स्वामी समर्थांना छप्पन भोग आवडतात की साधी भाकरी? एका गावात एक अत्यंत गरीब वृद्ध महिला राहत होती. तिची स्वामींवर अलोट श्रद्धा होती. तिच्याकडे स्वामींना अर्पण करण्यासाठी काहीही नव्हते. फक्त एक ज्वारीची कोरडी भाकरी आणि थोडेसे पिठलं होतं. एके दिवशी स्वामी आपल्या भक्तांसह त्या गावातून जात होते. मोठे श्रीमंत लोक स्वामींसाठी छप्पन भोग घेऊन उभे होते, पण स्वामींनी कोणाकडेही लक्ष दिले नाही. स्वामी थेट त्या वृद्ध महिलेच्या झोपडीसमोर जाऊन थांबले आणि म्हणाले, माय, खूप भूक लागली आहे, वाढ बघू काय आहे ते. ती गरीब माऊली थरथरत्या हातांनी ती साधी भाकरी घेऊन आली. स्वामींनी मोठ्या आनंदाने ती भाकरी सर्वांसमोर खाल्ली आणि म्हणाले, हजारो पक्वान्नांपेक्षा या प्रेमाच्या भाकरीत जास्त गोडवा आहे. स्वामींना बाह्य श्रीमंती नको, तर मनाचा भाव हवा असतो. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.